टाकळवाडी रस्त्यासाठी ग्रामस्थांचा संताप उफाळला. प्रशासन आणि मुख्यमंत्र्याची तिरडी यात्रा काढून केले दहन. गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव जवळील टाकळवाडी येथील संतप्त ग्रामस्थांनी रस्त्याच्या मागणीकडे लोकप्रतिनिधीसह प्रशासनाने सुरू केलेल्या दुर्लक्षपणाच्या निषेधार्थ आज बुधवार 20 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास संतप्त ग्रामस्थांनी टाकळवाडी ते पांगरी फाटा या 1.5 किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर हलगीच्या तालावर तिरडी यात्रा काढली. बोंबाबोंब मारून प्रशासनाचा निषेध केला आणि तिरडीचे दहन केले. या संतप्त ग्रामस्थांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
आज आमचं प्रशासन व मुख्यमंत्री यांची अंत्ययात्रा काढलेली आहे. टाकळवाडी येथे आज एकूण 80 वर्षे झाले देशाला स्वातंत्र्य होऊन आमच्या गावाला रस्ता नाही. आज आम्ही मुख्यमंत्र्याची अंत्ययात्रा काढलेली आहे, चिता लावलेली आहे. जर समजा सरकारने रस्ता जर बनवून दिला नाही तर अख्खं गाव आम्ही भविष्यामध्ये होणार आहे. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये आम्ही उडी मारून आम्ही पण जीव देण्याचा प्रयत्न करू. आज गावामध्ये शाळा चालू नाही, 5वीपर्यंत गावामध्ये शाळा आहे. राणी सावरगावला जाता येत नाही. नदीला पूर आल्यामुळं कोणी नाही. गेल्या 15 दिवसाखाली प्रयागबाई पिराजी होडगीर यांना अटॅक आला. पांगरी फाट्यापर्यंत ॲम्ब्युलन्स बोलवली. रस्त्यामध्ये आम्ही उचलून घेत जात असताना अर्ध्या रस्त्यामध्ये जीव गेलेला आहे. आमची 15 दिवसामधली घटना आहे. इथून पुढे ही घटना घडू नये म्हणून हे आमचे आंदोलन चालू आहे.
तोपर्यंत आमचा संघर्ष असाच चालू राहील. ज्या आज हे मुख्यमंत्र्यांचा आम्ही अंत्यविधी केला आहे तशा प्रकारे आम्ही स्वतःचा करू शकतो. आमचा संघर्ष इतका मोठा आहे की आम्हाला रस्ता दिलाच पाहिजे सरकारने.